नमस्कार मित्रांनो, AW Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, येवला लासलगाव मतदारसंघामध्ये आपण आलेले, लासलगाव येथे आलेले. तर हे आहे लासलगावचं स्टेशन. तर इथं बरेचसे नागरिक असतात, ते नाशिकच्या दिशेने प्रवास करत असतात. तर आपण जाणून घेऊया की काय परिस्थिती येवला मतदारसंघाची. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
शिवाजी फकीरा जगताप.
तुम्ही येवला मतदारसंघामधले?
हो.
काय वाटतंय, तुम्ही येवला मतदारसंघामध्ये काय वाटतंय तुम्हाला, काय परिस्थिती सध्याला?
सध्याला चांगली परिस्थिती.
कोणाची परिस्थिती सध्याला?
परिस्थिती तुतारीची.
तुतारीची परिस्थिती. काय वाटतंय तुम्हाला, मागील 15 वर्षात छगनरावजी भुजबळ तुमचे आमदार होते इथले, नाही का? तर त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या की नाही झाल्या?
झाल्या झाल्या अपक्ष पूर्ण झाल्या.
झाल्या. पण मग आता सध्याला तुमचं मन तुतारीकडे आहे. बरं बरं, ठीक आहे, चालेल. नमस्कार दादा, या ना. बरं बरं. तर आपण अजून इथं नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
शैलेश केदारी.
काय वाटतंय तुम्हाला लासलगाव येवला मतदारसंघामध्ये काय वाटतंय तुम्हाला परिस्थिती?
<laughs> परिस्थिती?
काय वाटतंय परिस्थिती? कोणाची परिस्थिती आहे? तुम्ही बोला, निर्भीडपणे बोला, तुम्हाला काय वाटलं ते सांगा.
माझं तर मत असं आहे का धर्मनिरपेक्ष राजकारण झालं पाहिजे.
हां, बरोबर. मग आता हां,
बरोबर. प्रत्येक पिकाला हमीभाव भेटला पाहिजे आणि
बरोबर
शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्याचा लाईट बिल
शेतकऱ्यांचा विचार झाला पाहिजे. नुसता नोकरीवाल्यांचाच विचार करून नाही चालत.
बरोबर, 100%.
बरोबर ना?
म्हणजे तुम्ही त्या मुद्द्यांकडे आता बघताय.
हो. आणि आता आम्हाला आश्वासनं दिलेत का लाईट बिल माफ झालेत, लाईट बिल माफ झालेत.
हां हां,
आणि ज्यावेळेस आम्ही लाईट बिल भरायला जातो त्यावेळेस बोलतात का नाही, तुमचे फक्त ह्याच महिन्याची लाईट बिल माफ झाली.
हम्म,
आणि जे तुम्ही सांगता का लाईट बिल माफ झाले, लाईट बिल माफ झाले, मग इथून पुढे जे लाईट बिल देतील आम्हाला ते मग ते व्याज असं आमच्या अंगावर थोपतील ना.
हम्म, हम्म. आता तुम्ही सध्या मतदारसंघामधील कोणी जर बघत असेल आमदार वगैरे, तर सरांचा एकदम जेन्युइन आक्षेप आहे की तुम्ही लाईट बिल पहिले एकदा माफ करता आणि नंतर परत एकदा भरायला लावता.
हा मग
3 महिन्याचं लाईट बिल फक्त माफ केलं ना, नंतर लाईट
हां, म्हणजे एकदम अत्यंत चुकीची गोष्ट आहे ही.
हा लाईट बिल कुठपर्यंत माफ केले ते सांगा ना.
हां, तर
ते डिक्लेअर नाही करत ना असं, बरोबर ना?
बरोबर नाही करत, बरोबर, 100.
तुमच्या जेव्हा लाईट बिल हातात पडला तेव्हा ते समजा 3 महिन्याचं लाईट बिल माफ केला म्हणून.
आता तुम्ही सांगता का आम्ही लाडक्या बहिणीचे एवढे पैसे वाटले, तेवढे पैसे वाटले.
बरं बरं, हां,
काही ठिकाणी शाळा मुलांना स्कॉलरशिपचे पैसे तुम्ही पाठवलेले नाही.
हम्म,
शाळा त्या विद्यार्थ्यांना सांगते तुम्ही पैसे भरा, तिकडून स्कॉलरशिपचे पैसे येत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. खरं तर सरांनी ज्या खरंच भूमिका ज्या मांडलेल्या आहेत, एकदम महत्त्वाच्या भूमिका मांडल्या आहेत. नमस्कार सर, काय नाव सर तुमचं?
मोरे.
काय वाटतंय सर तुम्हाला येत्या निवडणुकीत काय?
नाही तर आम्ही आहे शेतकरी लोक, आम्हाला जे शेतकरी तुम्ही जे आश्वासन दिलं,
बरं,
खादीच्या गोणीचे भाव कुठे गेले?
आश्वासन जे दिलं ते आश्वासन पूर्ण करायला पाहिजे.
हां,
तुम्ही सांगता समजा मार्केट तुमचं जे निवडणुकीच्या टायमाला सांगता हे करू ते करू, तुमचे
निवडणुकीच्या आधी
बरोबर,
असं काय वाढलं खादीच्या गोण्या
लाईट बिलची जे समस्या आहे, लाईट ट्रान्सफरची समस्या आहे, त्या समस्या
हां,
1200ची 1500 वर गेली,
पूर्ण करून द्यायला पाहिजे. तुमचे लाईट बिल समजा एक सप्लाय समजा जर गेला तर लोकांनी टाईम अर्धा तास येते लाईट, एक तास येते, मध्ये जाते येते जाते, त्याच्यामुळे तुमचे शेतकरी नुकसान होते.
1700 वर गोणी गेली खादीची.
म्हणजे तुम्ही सरकारवर नाराजी आहे तुमची पूर्ण
हा मग
हो, सरकार आमची नाराज आहे
पूर्ण
मग
बस. हो,
पूर्ण पूर्ण.
शेतकऱ्यांना रात्रीचीच लाईट का बरं?
हम्म,
तुम्ही लोक सर्वजण दिवसा मस्त मजा करता, मग शेतकऱ्यांनी रात्रीचीच का बरं लाईट वापरायची?
हम्म, बरोबर.
हा, आम्हाला बी अधिकार द्या, आम्हालाही जगू द्या ना व्यवस्थित.
असं आहे. रात्रीचं काम करायला लागून राहिले ना.
आता थंडीचे दिवस येतील आणि त्या थंडीच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांनी रात्रीच्याच लाईटी वापरायच्या. का दिवसा देऊ शकत नाही आम्हाला लाईटी?
खरं तर शेतकरी माणसाने त्याची पोटतिडकीने त्याच्या ज्या समस्या आहेत त्या मांडलेल्या. खरं तर राजकारत्यांनी
आणि खादीच्या गोण्यांचे भाव कुठे गेलेत? पिकांचे भाव तर तिथंच आहे. खादीच्या गोण्या 1200 1400ला भेटत होत्या, आता 1700ला भेटत, 1800ला भेटते गोणी.
आता ठीक आहे, जे आहे तुम्हाला अपेक्षा कोणाकडनं आहे आता?
त्याच्यावर पुन्हा लिक्विड घ्यावं लागतंय.
कोणत्या सरकारकडनं अपेक्षा आहे तुम्हाला?
<laughs> असं कोणत्या सरकारकडून अपेक्षा कराव्या?
नाही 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 हां,
आमदार निवडून आणले जे आता म्हणजे मागच्या पंचवार्षिकला जेवढ्यांना ज्यांना मतदान दिले सगळेच मंत्री झालेत ना. राष्ट्रवादीचे झाले आणि शिवसेनेचे झाले, काँग्रेसचे झाले, बीजेपीचे झाले, सगळेच मंत्री झालेत.
पण तुम्हाला कोणाकडनं काही तसं वाटलं नाही?
काय वाटायचंय आता? <laughs>
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
सांगा बरं.
तर अशा नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया होत्या. तर ठीक आहे, जर अशा पद्धतीने जर काम चालत असेल तर शेतकरी लोक खरंच नाराज आहे की त्यांना असं वाटतं की आमच्याबद्दल ज्या गोष्टी होत आहेत त्या व्हायला नको आहे. नमस्कार दादा, काय नाव आहे दादा तुमचं?
काय?
तुमचा मतदारसंघ कोणता? येवला मतदारसंघ, देवळा मतदारसंघ, तुमचं
चांदवड देवा. देवा. चांदवड देवा.
चांदवड, चांदवड देवळा.
चांदवड. इकडे. नमस्कार दादा, तुमचा मतदारसंघ कोणता? येवला. काय वाटतंय तुम्हाला येवला मतदारसंघामध्ये कोणाचं वार आहे सध्याला?
सध्या छगन भुजबळच.
छगन भुजबळ. आता तुम्हाला 15 वर्ष आमदार होते, तुम्हाला वाटतं की जसा विकास व्हायला पाहिजे तसा विकास झालेला आहे?
हां, झाला विकास बऱ्याच ठिकाणी.
विकास झालेला आहे. नमस्कार ताई, तुम्ही कोणता मतदारसंघ? यस मतदार नाही, बाहेरचे. ठीक आहे. तर काही बाहेरचे पण प्रवासी तुम्ही बघू शकता इथं काही अजून प्रवासी नाही. तुम्ही कोणत्या मतदारसंघात? येवला मतदारसंघ आहे? नाही, तुम्ही येवल्यामधलेच? चांदवड मतदारसंघ. तुम्ही सांगा येवला.
आमचे नातेवाईक येवल्यामध्ये, आम्ही चांदवड मतदारसंघात.
हां, काय वाटतंय तुमचे नातेवाईक काय म्हणतात येवल्यामध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब त्यांनी डायरेक्ट म्हणजे प्रतिक्रिया लगेच देऊन टाकली नाही इन्स्टंटली.
जे आहे ते आपल्या.
नमस्कार दादा, कोणता मतदारसंघ तुमचा? कुठले? लासलगावचे तुम्ही? काय वाटतं तुम्हाला येत्या निवडणुकीत, आमदारकीची जी निवडणूक आहे, काय वाटतंय तुम्हाला?
एवढंच काही सांगता नाही येत.
नाही. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं? तुम्ही कुठले या मतदारसंघातले? येवला मतदारसंघ?
नाही, निफाड.
हां, निफाड मतदारसंघ. ठीक आहे. तर बरेच आता इथं प्रवासी आले ते सगळे, कोणी निफाड मतदारसंघातले, कोणी चांदवड मतदारसंघातले. नमस्कार दादा, कुठले आहे तुम्ही, कोणत्या मतदारसंघात? हां, MPचे. अरे बापरे, ठीक आहे. नमस्कार दादा, कोणत्या मतदारसंघ आहे तुम्ही? लासलगाव. काय नाव दादा तुमचं?
अझर पठाण. हे याच्याहून लय लांब आहे आपण आपले काम धंदे म्हणून.
नाही, तुम्हाला काय वाटतं म्हणे आता सध्याला येतात जी निवडणूक येते 2024ची, तुम्ही काय म्हणून बघताय? तुम्ही सांगू नका कोणाला, पण तुम्हाला काय वाटतंय, काय अपेक्षा आहे तुमच्यासारख्या तरुणांचे, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
याच्यावरून लय लांब आहे आपण. हे काही आपल्या डोक्यातच बसत नाही.
नाही, ठीक आहे. दादा त्यांची प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. ते म्हणता की आम्ही राजकारणापासून थोडंसं लांब आहे. तर इथं अजून प्रवासी. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
परमवीर शिंदे.
काय वाटतंय तुम्हाला लासलगाव येवला मतदारसंघामध्ये काय वातावरण आहे आता, कोणाचं वातावरण आहे सध्याला?
पण मी चांदवडचा आहे ना.
चांदवडचे? अरे बापरे, आपल्याला आता बरेच जण बाहेरचेच भेटता इथं नाही का? तुम्ही कुठले, कोणत्या मतदारसंघातले?
मी काय भुजबळ साहेब, भुजबळ साहेब.
हा, भुजबळ साहेबांच्या मतदारसंघ.
हा, अहो भुजबळ साहेब यावर्षी 100% निवडून येतील, 100% निवडून येतील.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतं? 100% निवडून येईल.
भुजबळ साहेबांचा विकास म्हणजे आख्या येवल्यात भुजबळ साहेबांसारखा विकास कुठंच नाही.
हां,
100% येवल्यात भुजबळ साहेबात.
तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव येवला राजापूर.
येवला राजापूर.
हा, 100% भुजबळ साहेब निवडून येतील यावर्षी, 100%.
बरं बरं. तुमचा कोणता मतदारसंघ आहे?
चांदवड.
चांदवड मतदारसंघ. तुमचा कोणता मतदारसंघ आहे? काय नाव दादा तुमचं?
माधव कुंभारडे.
काय वाटतंय तुम्हाला एक येवला मतदारसंघामध्ये काय वाटतंय, कोणाचं वातावरण वाटतंय तुम्हाला?
अजून तर काहीच नाही.
अजून काही नाही.
नाही.
काय मत तरी तसं तुम्हाला काय वाटतंय आता छगन भुजबळ साहेब 15 वर्षापासून समजा आमदार आहे इथं, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याबद्दल?
आहे, विकास झालेला आहे.
झालेलं आहे,
पण अजून कोणाला द्यायचं ते अजून आम्ही काही ठरवलं नाही, ठरलं हो.
अजून ठरलेलं नाही, थांबवलंय. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं? या ना, या ना. काय वाटतंय तुम्हाला येवला लासलगाव मतदारसंघात काय वातावरण आहे सध्याला?
हां, बरेच.
कोणाकडे बघताय आमदार म्हणून लोक?
हां, पहिले कामं झालेले आहे, त्याच्यामुळं लोकांची अपेक्षा तीच राहते.
हां,
ज्या जसं पाहिजे तसं झालेलं आहे.
म्हणजे तुम्हाला
बस एक सर्वसाधारण माणसाला जे अपेक्षा राहते ते झालेल्या.
म्हणजे तुमचं छगन भुजबळ साहेबांच्याकडे मत आहे असं?
नाही, तसं वैयक्तिक म्हणता येणार नाही, आहे का नाही?
बरं. हां हां हां.
पण मग बरेचसे कामं केले बा त्यांनी.
कामं केलेले म्हणजे कामं केले म्हणजे तुम्ही त्यांच्याशी सहमत आहे बा. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
जाधव.
काय वाटतंय तुम्ही येवला मतदारसंघामध्ये काय वातावरण वाटतंय तुम्हाला?
आम्हाला करू प्रोग्रेस व्हायला पाहिजे.
प्रोग्रेस व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार म्हणून बघताय तुम्ही, कोणाकडे बघताय?
हां. आता कसं सांगू?
तरी पण तुम्ही आता युवा पिढीचे तुम्ही मुलं आहे, तर तुम्ही एक राजकारणाकडे काय म्हणून बघताय किंवा तुमच्या काय अपेक्षा आहे नेत्यांकडनं, किंवा तुम्ही आता तुम्हाला तुमचा आता मतदानाचा हक्क आहे सध्याला, तर मग तुम्हाला काय वाटतंय बुवा, प्रोग्रेस केली पाहिजे?
हां. चांगली प्रोग्रेस करायला पाहिजे. हो.
पण एक साधारण तुम्ही आता जे आता येवला मतदारसंघामध्ये छगनराव भुजबळ आहे, माणिकरावजी शिंदे, तर तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
हां. सरांनीच, भुजबळ सरांनीच निवडून यायला पाहिजे असं.
भुजबळ साहेब निवडून यायला पाहिजे.
हां.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
वैभव गुंजाळ.
काय वाटतंय तुम्हाला येवला जो लासलगाव मतदारसंघ आहे त्यामध्ये आता कोणाचं वाटतंय सध्याला की कोण आमदार होऊ शकतं असं?
आमदारचं आता तसं काही एवढंच म्हणजे आपण आता सध्या ते राजकारणामधल्या थोडेसे चढ उतार बघता.
नाही नाही, ठीक आहे, पण एक एक तुम्ही युवा म्हणून देशाच्या राजकारणाकडे कसं बघताय, की तुम्हाला काय वाटतंय की जे राजकारण चाललंय ते कसं चाललंय राज्यात, किंवा आता काय व्हायला पाहिजे? कारण की तुमच्यासारख्या युवा पिढीचं भविष्य त्याच्यावर ठरलंय. तर तुमच्या जसं स्पर्धा परीक्षा येणार आहे त्या राज्य सरकारमार्फत होणार आहे, तर सगळ्याच गोष्टी राज्य सरकारमार्फतच होत्या ज्या आपल्या दैनंदिन जीवनात ज्या इम्पॅक्ट घडवतात त्या, त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं?
हो.
आता म्हणजे सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण की आपण या सध्याची परिस्थिती बघता, कारण की चढ उतार खूप चालले.
हां.
त्यामुळे एवढं असं एक्झॅक्ट नाही सांगू शकत, पण मग एखादा
तुमच्या मनात कोण आहे आता सध्या?
तरी अंदाजे छगन भुजबळ साहेब.
छगन भुजबळ साहेब आहे. तर अशी होती तरुण विद्यार्थ्यांची पण प्रतिक्रिया. व्यावसायिक पण आहेत, आपण त्यांना पण विचारू. नमस्कार काका, काय वाटतंय तुम्हाला हे जे मतदारसंघाची जी निवडणूक येऊन ठेपलेली 2024ची, तुम्हाला काय वाटतंय कोणाकडे कौल आहे जनतेचं सध्याला?
जो प्रगती करेल त्याच्याकडे कौल आहे.
प्रगती करेल.
हो.
तर तुम्हाला काय साधारण काय वाटतं आता जी आता होऊ घातलेली जी निवडणूक आहे, तर तुम्ही कोणत्या मुद्द्यांकडे बघता?
हां हां.
तुम्ही आता समजा व्यावसायिक माणूस आहे, तर तुम्ही कोणत्या मुद्द्यांकडे बघता की कशी प्रगती झाली पाहिजे?
नाही, प्रगती हे तर केंद्र सरकारचं आहे, महाराष्ट्र सरकारचा काही याच्यात रोल येत नाही.
ठीक आहे, बरोबर, हां हां,
पण आम्ही जे बाहेर राहतो शहरामध्ये, तर त्याच्यात आमची अशी इच्छा आहे की महागाई जी आहे ती कमी व्हावी.
बरोबर. बरोबर, हां.
हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि ज्या शासन ज्या योजना देत आहे फुकटच्या, त्या बंद करून रेट कमी झाले म्हणजे जगण्याची परिस्थिती योग्य झाली तर त्याला महत्त्व राहील. फुकटच्या योजना बंद
आता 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 येवल्यात समजा 3 उमेदवार उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय सध्याला?
नाही, ज्यांना अनुभव आहे ना त्यांना जर संधी मिळाली तर योग्य होईल असं मला वाटतं.
हां, म्हणजे तुमचं नकळत छगन भुजबळ साहेबांकडे बोट आहे.
101% आमचं साहेबांकडेच कल आहे.
कल आहे. ठीक आहे. तर अशा होत्या रेल्वे स्टेशनच्या नागरिक. तुम्ही कोणत्या मतदारसंघातले होता? बाहेरचे. तर <clears throat> नागरिकांनी त्यांच्या ज्या अपेक्षा आहे त्या व्यक्त केलेल्या आहे आणि खरं तर हीच एक संधी असते की नागरिक त्यांच्या भावना खुल्या मनाने मांडू शकता. एकदा निवडणूक झाली की लोकांना वेगळे अनुभव येतात, त्यामुळे कदाचित असं असेल की हीच व्यक्त होण्याची संधी असते. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या AW Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आता जी ती राजकीय परिस्थिती चालली आहे त्याच्यावरचा ग्राउंड रिपोर्ट आपण घेऊन आलेलो आहे लासलगाव रेल्वे स्टेशनवरून. धन्यवाद.